नमस्कार मित्रमैत्रिणींनो, complete P S I R with Manjiri या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिले तर तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन ते यासाठी, कारण पुढच्या वर्षीपासून म्हणजे वर्ष दोन हजार पंचवीसपासून एम पी एस सीची जी वर्णनात्मक स्वरूपाची परीक्षा आहे, जे बदललेलं स्वरूप आहे, सुधारलेलं स्वरूप आहे, त्यानुसार म्हणजे M P S C continue करण्याचा अनुभव म्हणजे कंटिन्यू करण्याचा निर्णय तुम्ही सगळ्यांनी घेतला, याबद्दल तुमचं अभिनंदन. त्याचं कारण आहे की मी हे ही मानसिकता समजू शकते एक स्पर्धा परीक्षेची अभ्यास करणारी विद्यार्थिनी म्हणून, आणि आता बरेच वर्ष स्पर्धा परीक्षांमध्ये म्हणजे अनु वेगवेगळे अनुभव घेतल्यानंतर की आधी तर आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष जी काही वस्तुनिष्ठ स्वरूपाची एम पी एस सीची परीक्षा आहे त्याचा अनुभव घेतला, आणि आता मग त्यात यश मिळतंय नाही मिळतंय असं सगळं आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. तर त्यातल्या त्यात या वर्षीची म्हणजे दोन हजार चोवीसची जी परीक्षा असेल तो शेवटचा अटेम्प्ट असेल वस्तुनिष्ठ पद्धतीने परीक्षा देण्याचा, मात्र यातही यश नाही मिळाल्यावर तेच धैर्य, तोच तोच संयम आणि तीच स्ट्रॉंग मानसिकता कायम ठेवत की ठीक आहे, आपण पुढच्या वर्षीपासून जी वर्णनात्मक सुरू होणार आहे आपण ती परीक्षा एम पी एस सीची देऊन बघू आणि तिच्यात छान काहीतरी होईल, असा सगळा विचार करून जर तुम्ही पुढच्या वर्षीच्या एम पी एस सीच्या परीक्षे म्हणजे पुढच्या वर्षीच्या सुधारित स्वरूपाच्या दोन हजार पंचवीसच्या अभ्यासाला लागला असाल तर यासाठी म्हणजे लागले असालच तुम्ही सगळेजण, तर या या तुमच्या धैर्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. माझ्या यूट्यूब चॅनलवर जसं नाव तुम्हाला दिसतंय, माझं नाव Manjiri Joshi, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते आणि याआधी मी म्हणजे अभ्यास जो केलेला आहे तो यू पी एस सीची वर म्हणजे परीक्षा डोळ्यासमोर ठेवून, त्यातही सिव्हिल सर्व्हिसेस नागरी सेवा डोळ्यासमोर ठेवूनच मी यू पी एस सीची तयारी केलेली आहे. स्पर्धा परीक्षा करत असताना म्हणजे त्यातल्या त्यात जर का आपण एका मध्यमवर्गीय परिवारातलो असेल तर आपल्या सगळ्यांसमोरचं मोठं आव्हान अस आव्हान असतं ते म्हणजे आर्थिक आव्हान. आणि मी हे समजू शकते त्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींचं मनातलं जे काही चाललंय ते की आता इतके वर्ष आपण एम पी एस सीचा अभ्यास केला, ते जे एम पी एस सीचं स्वरूप होतं वर्णनात्मक प्रकारचं त्याचा अभ्यास केला, मात्र त्याच्यात काही काही ना काही कारणांनी काही चुका राहिल्या, काही आपल्याकडनं कमतरता उणीवा राहिल्या आणि आपण ती पास करू शकलो नाही. आणि मग आता आपल्यासमोर एक मोठं आव्हान येऊन उभं राहिलं आहे की दोन हजार पंचवीसपासून तोच अभ्यास जो आपण इतक्या वेळ इतक्या वर्ष ज्या पद्धतीने करत होतो आता त्याचं पॅटर्नच बदलणार आहे, आता त्याचं स्वरूपच बदलणार आहे आणि तोच अभ्यास आता आपल्याला वर्णनात्मक प परीक्षेसाठी म्हणजे वर्णनात्मक स्वरूपाच्या बदललेल्या परीक्षेसाठी करायचा आहे. आणि आता हे आव्हान कसं पेलायचं तर हे असं सगळं आपल्यासमोर सुरू आहे. आणि मग यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की इतके वर्ष आपण जेव्हा कोचिंग केलं असेल एम पी एस सीसाठी, म्हणजे वस्तुनिष्ठ पॅटर्ननुसार त्याच्यासाठीच्या टेस्ट सिरीज लावल्या असतील, तर इतक्या इतके पैसे त्याच्यावर खर्च केलेले आहेत. आणि महत्त्वाचं हे आहे की म्हणजे आता ॲज सच आपल्याला पैसे भरून क्लास लावण्याची गरज म्हटलं तर आहे आणि म्हटलं तर नाही आहे. नाही यासाठी कारण की जो आता समजा जो सुधारित स्वरूपाचा अभ्यासक्रम आहे एम पी एस सीचा, तो आपण सगळ्यांनी बघितला, म्हणजे सामान्य अध्ययनचे चारही पेपर, निबंधाचा पेपर आणि जो कुठला ऑप्शनल आपल्याला निवडायचा आहे तो, ते याच्यातला म्हणजे त्यातल्या त्यात सामान्य अध्ययनचा अभ्यास तर आपला बऱ्यापैकी झालेला आहे. पूर्व परीक्षेचा तर काय आपला अभ्यास तशा अर्थाने झालेलाच आहे, फार बदल नाही आहे. पण मुख्य परीक्षेच्या संदर्भात जो काही जी एसच्या तीन म्हणजे समजा इथिक्स जरी आपण सोडला तरी पहिले तीन पेपर जे आहेत त्याचा पुरेसा अभ्यास आपल्या सगळ्यांचा झालेला आहे. आणि मग आता आणि त्याच्यासाठी आपण पुरेसे पैसे दिलेले आहेत. बरा बरेचसे मुलं पुण्याला जाऊन त्यांनी कोचिंग केलेलं आहे, काही इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून असं वेगवेगळ्या ठिकाणी क्लासेस वगैरे केलेले आहेत. आणि खूप वर्ष आपलं ज्याला काय म्हणता येईल, आपली ऊर्जा, आपली सगळी मानसिकता आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले पैसेसुद्धा, आणि अर्थातच आपल्या स्वतःच्या आणि आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांच्या आशा आकांक्षा, सगळं काही आपण याच्यात इन्व्हेस्ट केलेलं आहे. आणि आता मध्येच एक असा खूप मोठा शिफ्ट आला आपल्या या स्पर्धा परीक्षांच्या किंवा सरकारी अधिकारी होण्याच्या आपला जो आपला जो प्रयत्न होता त्यात आता एक खूप मोठा हा शिफ्ट आला आहे. आणि मग आता याच्यात परत एकदा बाकी ऊर्जा आपण करू, बाकी मेहनत आपण सगळी करू की बाबा आपण खूप जास्त अभ्यास करू, ही परीक्षा वर्णनात्मक आहे तर आपण खूप उत्तर लिखाणाची प्रॅक्टिस करू, समजा जे नव्याने विषय आपल्याला अभ्यासावे लागणार आहे, समजा इथिक्सचा नीतिशास्त्राचा अभ्यास करावा लागणार आहे, निबंध लेखनाचा सराव करावा लागणार आहे, त्यानंतर ऑप्शनल विषय घेऊन त्याची तयारी करावी लागणार आहे, तर हे सगळं तर आपण करू. त्याच्यानंतर जे काही म्हणजे स्किल्स या वर्णनात्मक स्वरूपाच्या एम पी एस सीसाठी लागतील ते सगळं तर आपण करू. मात्र परत एकदा आता क्लासमध्ये पैसे गुंतवणं, क्लास लावून क्लासमध्ये हे सगळं जी एसचे विषय शिकणं आणि त्यातल्या त्यातही एक ऑप्शनल विषय निवडून त्याच्या निवडीसाठी त्याचा क्लास लावण्यासाठी पैसे गुंतवणं, मला असं वाटतं की प्रत्येकासाठीच हे थोडंसं चॅलेंजिंग आहे. म्हणजे मानसिकदृष्ट्या आपण तयार आहोत ह्या वर्णनात्मक स्वरूपाच्या एम पी एस सीसाठी, पण आर्थिकदृष्ट्या प्रत्येकच जण तयार आहे, सक्षम आहे असं नाही आहे.
आणि हीच गरज ओळखून, महाराष्ट्रातल्या तमाम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांची गरज ओळखून मी हे यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला. माझ्या या चॅनलचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे असणार आहे की जी एसचे चारही विषय, म्हणजे चारही पेपर ज्याला आपण म्हणू शकतो, आणि चारही पेपरमधले सगळे विविध जे विषय आहेत किंवा ज्याला टॉपिक म्हणू आपण, तर ते टॉपिक आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे राज्यशास्त्र हा जो एम पी जो यू पी एस सीमध्ये सगळ्यात ट्रेंडमध्ये असणारा ऑप्शनल विषय आहे, त्याच्या सगळ्या नोट्स तुम्हाला मला इथं उपलब्ध करून देण्याची गरज वाटली आणि त्या गरजेतून मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. म्हणजे काय, आता समजा भारतीय स्वातंत्र्य चळवळ, आता भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा अभ्यास आपण सगळ्यांनी ऑलरेडी केला आहे, आपल्याला सगळं माहिती आहे, अगदी तपशीलवार प्रत्येक घटना, त्या घटनेमधले अनेक बारीक बारीक बारकावे, महत्त्वाची माणसं, महत्त्वाच्या छोट्या मोठ्या घटना विविध ठिकाणी घडलेल्या, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला त्याला काय करायचं आहे, फक्त यू पी एस सीच्या साच्यामध्ये टाकायचं किंवा यू पी एस सीचं म्हणण्यापेक्षा वर्णनात्मक स्वरूपाच्या उत्तर लिखाणाच्या साच्यामध्ये आपल्या त्या सगळ्या जे ज्ञान आहे, जी माहिती आहे त्याला तिथे उतरवायचं आहे. आणि ती एक कला आहे, ती एक स्किल आहे, ते एक कौशल्य आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की कुणीही व्यक्ती ते कौशल्य शिकण्यासाठी यामुळे कुणी अडून बसू नये, कारण का त्याच्याकडे ते शिकण्यासाठी पैसे नाहीये की पैसे पैसे घेऊन तो क्लास लावेल. म्हणजे पैसे आहेत, ठीक आहे, एका क्षणासाठी आपण असं पण गृहीत धरू की ठीक आहे आहेत पैसे, पण मग नोट्स म्हणजे नोट्स जर आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध झाल्या, मोफत उपलब्ध झाल्या, तर जे पैसे आहेत ते आपण टेस्ट सिरीजमध्ये खर्च करू ना. कारण आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, आपण चांगलं उत्तर लिखाण शिकणं आणि कोणीतरी आपण लिहिलेलं उत्तर चेक करून त्यात आपल्याला वेळोवेळी बदल सुचवून आपली उत्तर लिखाणाचं स्किल आपण जास्त डेव्हलप करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. मग जर का आपल्याकडे समजा आपल्याकडे पैसे आहेत आणि ते पैसे आपण आपल्याला जर का सगळ्या नोट्स फ्रीमध्ये उपलब्ध झाल्या, म्हणजे क्लास आपण लावतो का आपल्याला नोट्स मिळाव्यात म्हणून आणि तो विषय समजून घ्यावा म्हणून, कारण वस्तुनिष्ठ पद्धतीने जेव्हा आपण एखादी माहिती वाचतो तर त्याच्या मागचा दृष्टिकोन समजून आपण प्रत्येक वेळी घेतोच असं नाही, प्रत्येक टॉपिकचा दृष्टिकोन आपण समजून घेतो वेगवेगळ्या अंगाने, त्या तो एखादा पर्टिक्युलर मुद्दा आणि तो वेगवेगळ्या अर्थाने त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय, सद्यस्थितीमध्ये त्याची समकालीन प्रासंगिकता काय, त्याच्याशी जोडलेली आर्थिक बाजू काय, भौगोलिक बाजू काय, ऐतिहासिक बाजू काय, सामाजिक त्याचा परिप्रेक्ष्य काय, अशा चौफेर दृष्टीने तो मुद्दा याआधी आपण समजून घेतलेला नाहीये, कारण आपल्याला वस्तुनिष्ठ पद्धतीने तयारी करायची होती. मात्र मला आता असं वाटतंय की तसंच सगळ्या ज्याला आपण थ्री सिक्स्टी डिग्रीनी त्याचा पूर्ण अभ्यास करणं म्हणतो एखाद्या विषयाचा, तसं आता आपल्याला करावं लागणार आहे. आणि तशा जर फक्त आपल्याला नोट्स जर का कुठे चांगल्या दर्जेदार उपलब्ध झाल्या तर मग त्या नोट्सच्या आधारे आपण व्यवस्थित अभ्यास करून नंतर आपण आपल्या उत्तर लिखाणावर मला असं वाटतं की उत्तर लिखाणाच्या तिथे आपण स्वतःला जास्त इन्व्हेस्ट करू शकू. आणि आता सुरुवातीच्या काळात काय होतं, आता सगळेजण यावर्षीच्या एम पी एस सीसाठी प्रयत्न करतात. आता समजा जुलै महिन्यामध्ये एम पी एस सीची पूर्व परीक्षा आहे वस्तुनिष्ठ पद्धतीची, मग त्याच्यानंतर मेन्स होईल आणि मग ते झाल्यानंतर सगळेजण विचार करायला लागतील की आता क्लासेस कुठे लावायचे, मग आपलं बजेट किती आहे आता, शिवाय आपल्याकडे किती किती म्हणजे अटेम्प्टचे नंबर उरलेले आहेत किंवा आपल्याला घरच्यांनी अजून स्पर्धा परीक्षा करण्यासाठी किती वेळ दिलेला आहे, या सगळ्या आपल्याकडे म्हणजे आपली स्ट्रेंथ काय आहे आणि आपले वीकनेसेस काय आहे याचा अभ्यास करून प्रत्येकाला आता पुढचं दोन हजार पंचवीस पासूनच्या एम पी एस सीचं नियोजन करावं लागणार आहे. तर आपल्या या सगळ्या नियोजन करण्यात एक मला तुम्हाला एका गोष्टी बाबत मला तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करायचं आहे की माझ्या या चॅनलवर तुम्हाला जी एसचे चारही विषय, सामान्य अध्ययनचे चारही विषयाच्या दर्जेदार व्हॅल्यू ॲडेड नोट्स उपलब्ध होईल होतील, ते आम्ही करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. त्यानंतर जी एसच्या विषयांचा अभ्यास करत असतानाच यातले कुठले कुठले विषय आपण निबंधात निबंधाचा नि चांगला निबंध लिखाणासाठी उपल वापर करू शकतो हे मी तुम्हाला वेळोवेळी माझ्या या चॅनलद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि यासोबतच महत्त्वाचं म्हणजे एक मुख्य गोष्ट असते ती म्हणजे वैकल्पिक विषयाची. ज्या लोकांकडे कमी शिल म्हणजे अटेम्प्ट शिल्लक आहे किंवा ज्यांना आता लवकरात लवकर एम पी एस सीची परीक्षा पास करायची आहे, तर असे सगळे मंडळी जनरली जे म्हणजे जी एस सोबत सामान्य अध्ययनसोबत ओव्हरलॅप करणारे ऑप्शनल विषय आहे ते निवडण्यास प्राधान्य देतात. जसं की राज्यशास्त्र असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, तत्वज्ञान असेल, तर हे असे ज्याला ह्युमॅनिटीजचे विषय म्हणतात, तर असे विषय निवडायला बरेचसे जण प्राधान्य देतात. आणि मग त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त आपल्या सगळ्यांना माहिती आहे ओव्हरलॅपिंग ऑप्शनल विषय कुठला आहे की जो जो ऑप्शनल विषय घेतल्यावर तुम्हाला असा वेगळा काही अभ्यास करावा लागणार आहे, अभ्यास करावा लागणार नाही आहे, तर सगळं जे जी एसचे टॉपिक आहे तेच त्या विषयांची सगळी भेळ करून हा ऑप्शनल विषय निर्माण झालेला आहे. तो म्हणजे अर्थातच राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ज्याला इंग्लिशमध्ये पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स असं आणि शॉर्ट फॉर्ममध्ये आपण त्याला पी एस आय आर असं म्हणतो, तर तो ऑप्शनल विषय आहे. तर मी इथे तुम्हाला ऑप्शनल विषयाच्या सुद्धा सगळ्या नोट्स दर्जेदार मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून देणार आहे. आणि एकदा नोट्स आपल्या बऱ्यापैकी नोट्स तुम्हाला दिल्यानंतर माझा पुढचा प्रयत्न असणार आहे की तुम्हाला उत्तर लिखाणासाठी भरपूर सा भरपूर सारे मॉडेल प्रश्न आणि उत्तरं ते सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देणे, जेणेकरून उत्तर लिखाण उत्तर लिखाण करण्यासाठी आधी आपण खूप सारे उत्तरं वाचलेले पाहिजे. म्हणजे प्रश्न, एखादा टॉपिक जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा त्या टॉपिकवर नक्की कशा संद नक्की कशा अर्थाचे प्रश्न येऊ शकतात हे असे तीन चार प्र वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या अँगलनी विचारलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांचं उत्तर हे जेव्हा आपलं आपण बऱ्याचदा वाचलेलं असतं, आपल्या डोळ्याखालून गेलेलं असतं, विविध मॉडेल्स आपण वाचलेले असतात उत्तर लिखाण करण्याचे, तेव्हा आपल्याला आपली उत्तर लिखाणाची शैली सापडता येते आणि ती शैली सापडून त्या दृष्टीने आपल्याला उत्तर लिखाण करणं सोपं जातं. तर ते सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी मी स्वतः पण एक म्हणजे त्यातल्या त्यात मी अभ्यास जसं मी सुरुवातीला सांगितलं मी फक्त यू पी एस सीचाच जास्ती केलेला आहे आणि मी दिल्लीच्या कोचिंग सेंटरमध्ये म्हणजे ऑप्शनल विषयाचा अभ्यास पण केलेला आहे पी एस I आरचा, जो दिल्लीतला सगळ्यात दर्जेदार ऑप्शनल विषयाचा क्लास मानला जातो तिथे, आणि त्यांची मी टेस्ट सिरीजसुद्धा केलेली आहे ऑप्शनलचीच. तर त्यामुळे माझ्याकडे आणि त्या नोट्स सगळ्या मी मराठी प्रमाण भाषेत व्यवस्थित ट्रान्सलेट केलेल्या आहेत. शिवाय मी इथे तुम्हाला ते इंग्लिशमध्ये सुद्धा त्याच्या महत्त्वाच्या टर्मिनॉलॉजीज सांगणार आहे, कारण की आपल्याला भाषेची कुठलीही कुणाला अडचण येऊ नको, आपल्याला इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेवर व्यवस्थित आपली कमांड असणं गरजेची आहे. तर ते सुद्धा मी इथे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या सगळ्या मागचा उद्देश हाच आहे की कुणीही या गोष्टीमुळे एम पी एस सीचं नवीन पद्धतीची एम पी एस सी करायला अडून राहू नये, कारण की आता आपल्याकडे तेवढी म्हणजे तेवढं आर्थिक काय म्हणता येईल आर्थिकदृष्ट्या आपण तेवढे सक्षम नाही आहोत. विशेषतः माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी ज्या यू ज्या म्हणजे ज्यांना एम पी एस सीचा अभ्यास करण्याची इच्छा आहे तर त्या त्यांना कुणालाही, कारण की असं आहे की क्लासेस लावायचं म्हटल्यावर बऱ्याचदा ते क्लासेस जर ऑनलाईन उपलब्ध नाही झाले तर आपल्याला पुण्याला जावं लागतं किंवा संभाजीनगरला किंवा मा जिथे कुठे क्लासेस असतील महत्त्वाचे, लातूर असेल, नांदेड असेल, तिथे जावं लागतं. मग तोही खर्च, क्लासचा खर्च, आणि महत्त्वाचं म्हणजे की मुलींच्या बाबतीत असं बऱ्याचदा होतं की घरच्यांना मुलींना नवीन शहरात शिकायला पाठवताना जरा काळजी वाटते, कारण मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो. तर मुलींना तर बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. मग जर सगळं आपल्याला ऑनलाईन उपलब्ध झालं, जे क्लासमध्ये आपण तिथे बसून शिकणार आहोत ते सगळं आपल्याला घरच्या घरी आणि तेही यूट्यूबवर, यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या नोट्स जर आपल्याला उपलब्ध झाल्या तर मला असं वाटतं की माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना याने खूप मोठं पाठबळ पाठबळ मिळेल की ठीक आहे, कदाचित त्या त्यांची त्यांची तयारी त्यांच्या सोयीने करतील, एक वर्षाने करतील, दोन वर्षांनी करतील, पण त्यांना या गोष्टी बाबतीत ते निश्चिंत राहतील की आपल्याला जे काही म्हणजे परीक्षेची तयारी सुरू करण्यासाठी जे काही बेसिक अभ्यासाचं मटेरियल पाहिजे, ज्याला आपण नोट्स म्हणतो, त्या नोट्स आपल्याकडे आहेत आणि त्या नोट्स समजावून सांगायला कोणीतरी चांगलं शिक्षक पण आपल्याला लाभला आहे, जो शिक्षक आपल्याला त्या नोट्स समजावून सुद्धा सांगतो आहे.
या दोन्ही गोष्टी जर मिळाल्या तर मला असं वाटतं की परीक्षेचा अभ्यास करणं काहीच अवघड नाही आहे. तर या सगळ्या अशा खूप प्रामाणिक हेतूने मी हे यूट्यूब चॅनल सुरू करते आहे आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हे तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत, गरजूंपर्यंत पोहोचवा आणि निश्चिंत होऊन पुढच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या नवीन स्वरूपाच्या एम पी एस सीच्या परीक्षेच्या तयारीला लागा. कारण आपण स्पर्धा परीक्षा करणारे सगळेच जण परीक्षेचा अभ्यास करताना तो फक्त पूर्व परीक्षेचा कधी करत नाही, मुख्य परीक्षेला गृहीत धरूनच आपण अभ्यास करतो की साधारणतः परीक्षेच्या एक वर्ष आधीपासून आपण आधी मुख्य परीक्षेचा अभ्यास करायला सुरू करतो, कारण मुख्य परीक्षेच्या सिलेबसमध्ये पूर्व परीक्षेच्या सगळ्या विषयांचा अभ्यास एनिवे होतो आणि मग नंतर फक्त पूर्व परीक्षेच्या तीन चार महिने आधीपासून आपण त्याच्या टेस्ट सिरीजद्वारे त्याचा सराव करत असतो. तर त्यामुळे जी पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस साली जी एम पी एस सीची मेन्स परीक्षा होणार आहे वर्णनात्मक स्वरूपाची, तर त्याच्याबद्दल मनातल्या ज्या काही शंका कुशंका असतील, स्वतःबद्दलचा अविश्वास असेल तो सगळा बाजूला ठेवून, कारण का सगळं काही आपल्याला आता तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहजपणे उपलब्ध होत आहे, तर स्वतः स्वतःला एक चान्स द्यायला काय हरकत आहे, एक प्रयत्न तर करून बघूयात. मुख्य परीक्षा ओरिएंटेड नवीन स्वरूपाच्या एम पी एस सीचा अभ्यास आपण इथे सगळे मिळून या यूट्यूब चॅनलवर करूयात आणि मग स-, मग त्याच्यानंतर एक दोन वर्ष स्वतःला देऊया आणि मग बघूया ना अवघड आहे, सोपं आहे, काय आहे, कसं आहे, क्लास लावण्याची गरज आहे का नाही आहे का. जे काही हे सगळे प्रश्न असतात ना की खरंच क्लास लावण्याची गरज आहे का नाही आहे का, मग हाच ऑप्शनल विषय निवडा का निवडावा का, मग तोच का नाही. तर मला असं वाटतंय की सुरुवातीचं एक वर्ष आपण हे सगळे प्रश्न थोडेसे बाजूला ठेवूयात आणि पूर्व परीक्षेचा, अ, पूर्व परीक्षेचा आणि मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आहे एम पी एस सीच्या नवीन सुधारित स्वरूपाचा, आपण फक्त त्या अभ्यासावर फोकस करूया. मुख्य परीक्षेमध्ये आपण सामान्य, सामान्य अध्ययनचे चार विषय आणि ऑप्शनल विषय दोन्हींचा सायमल्टेनियसली, दोन्हींचा सोबत सोबत पॅरलली अभ्यास करूया आणि त्या अभ्यासात स्वतःला किती जास्त इम्प्रूव्ह करता येतं, स्वतःच्या किती नवनवीन क्षमतांचा स्वतःला शोध घेता येतो त्यासाठी प्रयत्न करूया आणि मग आपले निष्कर्ष मांडूया की हे सोपं आहे, ते अवघड आहे, वर्णनात्मक सोपी होती का वस्तुनिष्ठ सोपी होती का, हा ऑप्शनल चांगला का तो ऑप्शनल चांगला, नाही मग क्लास लावण्याची गरज आहे का नाही आहे, मग घरी बसून अभ्यास करावा का स्टडी रूममध्ये, हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून मला असं वाटतंय की तुम्ही माझ्या या, अ, चॅनलद्वारे फक्त स्वतःवर फोकस करा, स्वतःवर काम करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला पडलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची स्वतःच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या या नवीन प्रवासात तुमची ही नवीन मैत्रीण कायम कायम तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहेत. महाराष्ट्रातले माझे ते तमाम सगळे मित्रमैत्रिणी जे सरकारी अधिकारी बनण्याचं ध्येय बाळगून आहेत, त्यांच्या या प्रवासासाठी आजपासून हा आपला आज एक जुलै दोन हजार चोवीस तारीख आणि आजपासून आपण आपला हा नवीन प्रवास सुरू करतो आहोत. या नवीन प्रवासासाठी तुम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि मला स्वतःला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देते आहे यासाठी, कारण मला तुमच्या सगळ्यांचं सपोर्ट सिस्टीम व्हायला खूप आवडेल. तर माझ्या या प्रयत्नात तुम्ही सगळे मला नक्कीच साथ देताल. हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओज शेअर करा, सगळे सगळ्या व्हिडिओतले सगळे टॉपिक व्यवस्थित ऐका आणि तुम्हाला अजून काय याच्यात बदल हवे ते सुद्धा मला वेळोवेळी कळवत राहा. Thank you so much.